हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. पक्ष्यांचं एकदम मस्त किलबिलाट चालू आहे आणि इकडून तिकडे त्यांची उडाउडीसुद्धा चालू आहे. इतका मस्त आवाज येतो सकाळ सकाळ ऐकायला किंवा दिवसभर म्हणा, असं हिरवगार वातावरण बघायला खरंच खूप सुंदर आणि मस्त वाटते. हे वातावरणसुद्धा तुम्हाला छानपैकी दिसतच असेल आणि पक्ष्यांचा आवाजसुद्धा एकदम मस्तपैकी त्यांचा तुम्हाला ऐकायला येत असेल. आज रविवार आहे आणि आज चटपटीत मस्तपैकी असा पाणीपुरीचा बेत आहे. इथलं गार्डनमधलं सगळं गवत काढून घेतलेलं आहे. गार्डन आहे पण आणखीन तयार झालेलं नाही, तर गार्डनची जागा आहे फक्त. तर भरपूर असं गवत आलं होतं, दोन तीन दिवसापासून इथलं गवत सगळं काढून घेतलंय. काट्या वगैरे काय होतं ते सगळं जाळलेलं आहे. आता काय होतं, पाऊस आला की आणखीन नंतर इथं गवत अजून जास्तच उगवतंय. तर बघू आता ग जेव्हा गवत उगवल तेव्हा उगवल, पण आता मस्तपैकी छान मोकळं फट वाटायला लागलेलं आहे आणि वातावरण थोडंसं ढगाळ झालेलं आहे, खूप छान वाटायला लागले. आणि तर आज रविवार आहे आणि आणखीन सकाळच्या दहा वाजत आल्यात, तर नाश्ता वगैरे काही मी बनवलेलं नाही. तर सकाळी आज रविवारच्या दिवशीसुद्धा स्नेहाचा पेपर होता, तर ती गेली प पेपरला, सात वाजता पेपर होता. तर आता साडे दहा वाजेपर्यंत ती वापस येईल, तर तोपर्यंत मला पाणीपुरी सगळी तयारी करून ठेवायची. रात्री मी वाटाणे वगैरे ठेवले होते भिजत आणि आता वाटाणे आणि बटाटे दोन्ही मिक्स करून मी शिजायला ठेवलेला आहे आणि आता बनवायला सुरुवात करते. पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवते की किती मस्त असे मी झाडं लावलेले आहेत. काही झाडं मनाने सुद्धा आलेत, तर ती तुम्हाला दाखवते.
तर खूप जास्त असं मोठं येतंय आणि मग परत ती छोटी कुंडी आहे आणि पलीकडे झाड पूर्ण लटकते. आता इथं पण आले. तर सदाफुलीचं झाड असणं बी चांगलं आहे, शिवाय खूप फायद्याचं सुद्धा असतं झाड, त्याची फुलं वगैरे सुद्धा खातात.
तर भरभर एकदम थंडगार हवा सुटली. का तर थोडासा पाऊस पडून गेला, जास्त नाही, थोडीशी रिमझिम पडून गेली, त्याच्यासाठी खूप थंड हवा सुटली. आणि तर बकेटमध्ये ना मी हे लावलं होतं, कोरफड लावली होती. कोरफडीला ना बी आलं तर एवढं मोठं झाड झालं होतं, त्याला फुलं वगैरे आलं, एवढं मोठं एक तुरा येत असतो ना कोरफडीला, तसा मोठा तुरा आला होता. आणि ते झाड मी बुडातून उपटून टाकलं, का तर खूप मोठं झालं होतं. आणि तोडलं आणि त्याचे एकदम छोटे छोटे असे छोटे छोटे कोंब होते, तर या कोंबपासून एवढी मोठी कडीप कडीपत्ताच म्हणते, तर एवढं मोठी कोरफड आली. तर दहा ते पंधरा दिवसापूर्वी हे नारळ सचिन आणलं होतं डोसे बनवताना चटणी बनवायसाठी. तर दुसरा नारळ होता घरामध्ये पहिला, तर त्याचे मी ती वापरला आणि हा नारळ तसा ठेवला होता. आणि आता दहा पंधरा दिवसांनी हा नारळ पूर्णपणे असं सुकून गेला, त्याच्यामध्ये काहीच नाही असं वाटायला लागलं. तर त्याला सोलून फोडण्यापेक्षा म्हणलं जाऊ दे आता फेकून देते, का तर एकदम असं ही झालं आहे, कोरडा पडल्याने झाला किंवा खराबच झाला वाटतं, एकदम हलका फुलका लागायला लागला. आणि मम्मीनं मला वांग्याचं रोप दिलं होतं, तर ते रोप लावलं मी ह्याच्यामध्ये बकेटमध्ये. आणि इकडं दुसरं सुद्धा एक रोप लावलं.
झाड होतं, खूप मोठं पण झालं होतं, पण त्याला वांगेच नाही आले. आणि मग बराच वेळ ठेवून ठेवून मी उपटून टाकलं. परत मी ह्याच्यामध्ये हरभऱ्याची भाजी लावली होती आणि तुम्हाला हरभरे पण दिसत असतील जे हे आहे ना, हे बघा, हे तर हे हरभरेच आहेत जे वाळून वाळून गेले ते सगळे, जे तुम्हाला दिसत नाही हरभरेच आहेत ते. तर त्याचं वाळून खत झालं आहे असं झालं आहे. आणि आता एक वांग्याचं रोप लावलं आहे ह्याच्यामध्ये, माहीत नाही आता हे पण येतं आहे का नाही, आलं तर चांगलंच आहे.
तर किती मोठी माशी आहे बघितलं का, खूप मोठी माशी आहे. कढीपत्त्याच्या कुंडीवरती बसली. इतक्या जवळ नेलं तरी सुद्धा तिला काहीच व्हायना गेलं, एकदम शांतपणे बसली.
रात्री काय झालं, थोडेसे भांडे पडले होते, मी रात्री भांडेच घासले नाही, कंटाळा आला होता मला, तर मग भांडेच नाही घासले. तर आता भांडे पडलेत, पण म्हटलं जाऊ दे आता मी पाणीपुरी बनवते, सगळेजण खातील आणि मग सगळे एकदाच मी भांडे घासेल. तर आता बटाटे आणि वाटाणे मी शिजवून ठेवलेत, तर आता मी झटपट पाणी बनवते. तर स्नेहाला स्नेहाने मला सांगितलं होतं की मी यायच्या आधी मला पाणीपुरी बनवून ठेव, जेणेकरून आपण लगेच आल्या आल्या खाऊया. तर आता ती सचिन तिला आणायला गेलेत, चला पटकन आपण पाणी बनवूया आणि नंतर मग बघूया पाणीपुरी पण खाऊया.
तर आता चटपटीत आपण पाणी बनवूया, त्याच्या आधी थोडंसं काहीतरी साफसफाई करते, कोथिंबीर वगैरे. तर कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या संपल्या होत्या घरातल्या, थोडीशी कोथिंबीर होती, जास्त नव्हती. तर आता सचिन स्नेहाला सकाळी सोडायला गेले ते क्लासला, तर येताना हिरवीगार मस्त अशी एक जुडी घेऊन आलेत कोथिंबीरीची, तर ती व्यवस्थित करून घेते. आता जेवढी लागते तेवढी घेते आणि बाकीची डब्यामध्ये नीट करून ठेवते. आणि कोथिंबीर कधी पण मी नीट करून ठेवते, पण धुवून ठेवत नाही. आता बरेच जण काय करतात, कोथिंबीरीला धुवून ठेवतात, तर धुतलेली कोथिंबीर लवकर खराब होते. तर मी अशी सुकी कोथिंबीर डब्यामध्ये भरून ठेवते, जेव्हा पाहिजे तेव्हा धुवून घेते. तर सकाळ म्हणजे पहिली जी कोथिंबीर होती ना ती आता मी वापरायला घेतली आणि ताजी पण थोडीशी आताची घेतली आणि बाकीच्या डब्यात भरून ठेवली. आता ती तर मला पाच सहा दिवस का महिना सात दिवस ही कोथिंबीर आरामात जाते. आणि तुम्ही सुद्धा कोथिंबीर जर धुवून ठेवत असाल ना तर धुवून न ठेवता अशी ठेवायची, फक्त व्यवस्थित साफ करून ठेवायची आणि नंतर मग टाकताना धुवून टाकायची. तर पुदिनासुद्धा पाहिजे होता, पण पुदिना सचिन म्हणले मी बघितलं पण मला काही पुदिना भेटलाच नाही आहे, तर जाऊ दे आता पुदिना नाही तर अशीच बनव पाणीपुरी, पण पुदिन्याची चवच वेगळी लागते पाणीपुरीला. पण आता म्हणलं नसल्यावर काय करायचं, तर मग अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, मस्तपैकी पाणी टाकून थोडंसं बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक वाटता येतं तितकं बारीक वाटायचं आहे. आणि जर मग बारीक जर वाटलं नसलं तर मग त्याला गाळून घ्यावं लागते. पण आता बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घेतली. तर आता ह्यात जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं आपल्याला आणि पाणीपुरी करायची आहे. पाणीपुरीचं पाणी थोडंसं जरा तिखट पाहिजे, जास्त पण नाही, जी मुलांना बिलकुल खाता येणार नाही असं नाही पाहिजे, तर थोडंसं पाहिजे. आत्तासुद्धा तुम्हाला माझा बोलताना आवाज येताना सुद्धा पक्ष्यांचा आवाज येत असेल का, तर पक्ष्यांचा दिवसभर रात्र होत नाही तोपर्यंत त्यांचा आवाज चालूच असतो, तर त्यांची चिवचिव चालूच आहे. तर आता पाणी ओतूया आपण ह्यात आणि हे पाणी आपल्याला बनवल्यानंतर थंड करायला ठेवू, जेणेकरून खाताना आणखीन जास्त छान आणि चवदार लागतं हे पाणी. तर नंतर आणखीन बरंचसं काही काम करायचं आहे मला, गोड पाणी बनवायचं, ते पाणी वगैरे बनवे, पण मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतलं आणि आता थोडेसे नॉर्मल दोन तीन मसाले टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये आता एक चमचा एक चमचा भरून चाट मसाला टाकला आहे. चाट मसाल्याने चव छान लागते. आणि एक चमचा भरून पाणीपुरी मसाला टाकायचा आहे. आता तुम्ही जो कोणता पाणीपुरी मसाला वापरता तो टाकू शकताय. तर पाणीपुरी मसाला टाकणंसुद्धा गरजेचं आहे, तेव्हा छान आणखीन चव येते. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाण्याचा कलर बघू शकता, तर मस्तपैकी असा कलर आला आहे. एक लिंबू ह्याच्यामध्ये पिळून टाकायचं तर आणखीन जास्त चव येईल आणि आपलं पाणी तयार होतं आहे. मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवायचं, थोडंसं नॉर्मल थंड करायचं. जे बाहेर आपल्या ठेल्यावर कसं पाणी भेटतं आहे सेम तसं पाणी लागतं आहे, पाणीपुरी तशीच लागते. आणि एक टायमच आमचं जेवणच समजा हे असतं. ज्या दिवशी पाणीपुरी बनवते ना त्या दिवशी मी जेवण बनवत नाही, का तर आम तर आमच्या घरात सगळ्यांना पाणीपुरी खायला खूप जास्त आवडते. तर एक टायमाचं जेवणच समजा हे एक दोन महिने मी पाणीपुरी बनवत नाही आणि बनवली की मग एक टायमाचं ते जेवणच असते. आणि शिवाय असा सुद्धा नियम आहे की बाहेर नंतर पाणीपुरी कुणी खायची नाही, का तर एक तर चांगलं नसते, बाहेर कसे बनवतात ती माहीत नाही. आणि असं होतं की स्नेहा कधी कधी तिच्या मैत्रिणीसोबत कधी कधी खाते ती. स्वप्नीला तर बाहेरचं खायला आवडत नाही, दुसरं काय पण खातो, फ्राईड राईस नूडल हे सगळं काही खातो तो, पण पाणीपुरी त्याला आवडत नाही जास्त बाहेरची खायला, तर तो घरी बनवल्यानंतर खातो.
यायला लागलं पण कशाला विषय चालता का फोन पे?
तर आता पुदिना आणला परत सचिनने एक जोडी पुदिना आणि कोथिंबीर आता घेऊन आले, पण माझं पाणी तयार झालं आहे. तर म्हणलं जाऊ द्या थोडीशी नीट करते, पाणी टाकून मिक्सरमध्ये वाटते पुदिना आणि पाणीही ह्याच्यामध्ये ओतते. तर थोडीशी मेहनत तर करावं लागेल खायचं म्हणलं तर. तर चिकन मटन घेऊन आलेत, पण आमच्या इथं नाही आणलेलं ही, तर मम्मीकडे आणलेलं आहे, ती स्नेहा द्यायला चालली. तर आमच्या इथं काय आहे ते तुम्हाला नंतर समजेल.
हे बघ
पाणी पिऊन बघ.
इकडे. तू फक्त ऑफिसून इकडे आला म्हणतो ना का? गाडी किती पळली बघ.
आहे का मीठ? तिखट मीठ टाकू?
मी काल टाकलेलं पेट्रोल.
मीठ टाक.
हे म्हणजे कुठलं मोजा लागतं हे का कुठलं?
हे हे
हे तीन आकडे का?
बघ बस.
नाही, हे वन टू.
हां.
हॅलो, थांब इकडे टाकू.
मग काय आता आता मी घेऊन गेलो किती झाले? थ्री सेवन,
पकड. तिखट तिखट लागलं. म्हणजे यांनी एवढी गाडी पळवली
पंचवीस किलोमीटर.
तर तो तेव्हा फुल टाकी केली तर पंधरा वीस किलो पंचवीस किलोमीटर गाडी
तेव्हा टाकी फुल केली मी काल.
काल तुम्ही काल
पळवली.
मग त्याचा मी फोटो काढला तर ते पंचवीस किलोमीटर होते.
तुम्ही
पंचवीस किलोमीटर फिरलाय कुठे? मग ते फक्त तिथून इथं आलोय. मग गाडी आपोआप रेडी होणार आहे का गाडी?
हा. अगं मी तुला काय म्हटलंय का ज- तिला काल विचार, मी भिजत भिजत आलो का नाही घरी?
हां,
हा, भिजत भिजत आला होता.
ती येऊ दे ना, ती भिजत येऊ दे, नाही तर दिवसभर तिथंच थांबून ते संध्याकाळी इथं येऊ दे जिथं थांबलाय तिथून. अंतर ग- वाढणार आहे का त्यांनी?
अहो पण
नाही नाही अंतर नाही.
हा, वाढन का?
हा काल फिर आम्ही तेच म्हणतोय, काल तर आम्ही फिरलोच नाही काल कुठं.
हां,
मी गेलो नाही का मी खाल्लं.
आता हे
हा, खायला म्हणला पण पाणी आणाय पण बराच वेळ लागला.
दुसरी चावी कुठं आहे गाडी?
दुसरी चावी तुमच्याजवळच आहे, मी माझ्याजवळ नाही. तुम्ही तुम्ही फक्त एक चावी काढून दिली मला.
आणि कापा ना
कमी कर.
सगळ्यांना.
टोपलं पाणी.
किती हाय पुऱ्या कडक
हे गड आहे ना.
केवढ्या पाहिजे मग?
आला.
घ्या. तर रात्रीच नाही आणि आणि सचिननं दोघांनी टी व्ही बघत बघत पुऱ्याचं पॅकेट फोडलं. टी व्ही बघत बघत थोड्याशा पुऱ्या खाल्ल्या आणि पॅकेटला असंच बांधलं, पण थोडंसं जागा थोडीशी शिल्लक राहिली होती, ती व्यवस्थित बांधली नाही त्यांनी. त्याच्यामध्ये हवा जाऊन पुऱ्या थोड्याशा नॉर्मल फुसक्या झाल्यात. मी एक तुम्हाला पुरी तोडून दाखवली आणि नॉर्मल फुसक्या झाल्या. त्यांना म्हणलं होतं राहू द्या, आता चांगले आहेत म्हणलं तर नको म्हणले, आणखी थोड्याशाला कडक करतो तर खायला चांगलं लागते ना आणखी. तर ह्यांना एवढा कडक पुऱ्या पाहिजेत. आणि आता पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये पुऱ्या टाकल्या. तर आता म्हणले जोपर्यंत तुझा रगडा पाणी होत नाही तोपर्यंत कमी गॅसवर राहू दे, अधूनमधून त्याला फक्त फिरवायचं, ते पुऱ्या पुऱ्या आणखीन व्यवस्थित कडक होतील. तर ह्या रव्याच्या पुऱ्या आहेत, मैद्याच्या पुऱ्या नाहीत. तर पुऱ्या मस्तपैकी अशा कडक होत्यात. तर एक पॅकेट आणखीन आहे, पण ते कडक पुऱ्याचं आहे, त्याला खोललेलं नाही, तर त्या कडक आहेत पुऱ्या. ह्या थोड्याशा फुसक्या झाल्या होत्या, ह्या कडक होत्यात. तोपर्यंत आपला मस्तपैकी इथं रगडाचं तयार होतं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले ते सांगते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकलेलं आहे आणि चार बटाटे टाकलेत आणि पांढरे वाटाणे भिजवलेले वाटाणे टाकलेत. मस्तपैकी दोन शिट्ट्या करून घेतलेत. त्यामध्ये थोडी आता वरून मुठभर कोथिंबीर टाकायची बारीक कापून आणि अधूनमधून सचिन खालीवर पुऱ्या करते, जेणेकरून पुऱ्या कडक होतील. कमी गॅसवरती, फास्ट गॅसवर केलं तर पुऱ्या करपतील. तर रगडा मस्तपैकी असा तयार झाला आहे. असा रगडा तुम्हाला बाहेरसुद्धा खायला भेटणार नाही. एकदा तुम्ही एकदा तुम्ही घरी बनवून बघा, तुमच्या घरचे सगळे खुश होतील आणि कधीसुद्धा बाहेरची पाणीपुरी खाणार नाहीत. अशी पाणीपुरी तुम्हाला महिन्याला का होईना पण घरी बनवावंच लागेल. तर आमच्यासुद्धा इथं असंच आहे, महिन्याला दोन महिन्याला पाणीपुरी बनती आणि त्या दिवशीचं जेवणच समजा हेच असते आमचं. तर आता हिरवं पाणी तर तयार झालेलं आहे, म्हणजे तिखट पाणी तयार झालेलं आहे. हे गोड पाणी, गोड पाणीसुद्धा लागतंच म्हणा खायला मुलांना. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी हे टाकले, साखर टाकलेले, पाणी टाकले, कॉर्नफ्लॉवर दोन तीन चमचे पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. थोडंसं वरती फेस येतो तर ते चमच्यानं साईडला काढून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी काळं दिसत असेल तर ती कोथिंबीर पडली माझ्याकडून थोडी. ह्याच्यामध्ये ऑरेंज कलर टाकायचं असतं, जेणेकरून बाहेरचं पाणी कसं असतं गोड तसं दिसतं ते पाणी, पण कलरनुसार काही नाही. पण आता आमच्याकडं ऑरेंज कलरच नव्हता, तसं नाही ह्याला म्हणलं होतं असंच व्हाईट पाणी राहू दे, तर ती म्हणजे नाही मला कलरचं पाणी पाहिजे. तर दुसरा कलर नव्हता, पण केकचा जो कलर असतो ना लाल कलर, तोच टाकला, त्याचे दोन थेंब टाकलेले आहे आणि एकदम मस्त असं लालसर पाणी झाले. पण ठीक आहे, आता नसल्यापरीच काहीतरी म्हणलं लाल तर लाल, कधी ऑरेंज कलर कधी लाल कलर, तर ठीक आहे म्हणलं. दोन तीन मिनटं उकळल्यानंतर एकदम असं थोडंसं घट्ट असं पाणी झालं आणि तर रगडा वगैरे तयार आहे, पुऱ्या तयार झाल्यात आणि आता इथं खायला बसलो आहे.
कुणाला कुणाला लागायला लागले तिखट पाणी?
मला खूप फिक्कं.
तुला लागायला तिकडे.
चड्डी में देखा तो सोचा कि आप नौकर हो। नौकर बोला तो तू क्या चाहता मैं घर में शेरवानी पहनूं?
तू कुठं असतेस ठिकाणावर?
ए चाललो.
वाह, कैसा लगा घर? घर नहीं
तू कुठे
ठीक आहे बघा.
महल है।
दरवाजा पुढे वळ.
बुरा मत मानिए सर, पर आप सबके होते हुए किसी ने हमला कैसे किया और पुलिस कुछ कर क्यों नहीं रही है?
तू ठिकाणावर असते का? कुठली कुठं असती?
क्या करेगी यार? सॉरी, कुछ नहीं करेगी। यहाँ कोई है नहीं, आप खुल के बोल सकते हैं। वैसे भी घर की बात है। हमारा दुश्मन बहुत ताकतवर है, बिना किसी ठोस सबूत के उसे गिरफ्तार करना तो दूर, पुलिस उसके पास भी नहीं जाएगी। पुलिस डरती है ना, हम तो नहीं डरते। तो हम चलें?
ऐकं देते काय म्हणते?
हाँ। लाल चंदन सिर्फ शेषाचलम के जंगलों में पाए जाते हैं। माल निकलवाने का आइडिया अपन के पास है। कौन है ये? दो कौड़ी का मजदूर है। नाम तो बता। पुष्पा।
पडून गेला.
बोल कितना चाहिए तुझे? जितना मांगूंगा दे भी पाओगे।
जरी आपल्या इथे ना
अब से सिंडिकेट का सारा काम पुष्पा ही संभालेगा।
हम्म?
पुष्पा the rise, पंद्रह
म्हणजे
काय ते हे लावलेलं असं खेळायचं ना सगळं
अगस्त गुरुवार रात आठ बजे सिर्फ गोल्ड माइंस पर.
हा हा
प्लेग्राऊंड.
माल अंदर पड़ा है तो क्या?
ये ना.
हमारी
ये.
आता मी कुठं बसू?
कंपनी तुम्हें हर साल
इथं.
हे काय
तीस करोड़ कमा के देती है। तो नाचो। ए, चलिए गेट खोल।
आई बाई इथं ठेव. कुठे नको इथं ठेव.
यहाँ से चला जा वरना पत्थर।
तुला भाचीच्या दिवशी बिर्याणी,
काही फरक नसतो.
तुला भाचीच्या दिवशी बिर्याणी नाही रे.
काय बोंडा आला असता की ग मला.
काहून आणलं नाही? आम्ही तर
घे ना,
दे ना ती.
सर आपके में मार्जरीन पैन मस्का पाव भी आ रहा है, तब तक देसी स्पा ले लीजिए। किसने मारा?
भैया, अरे आप क्या बीपीओ की तरह एक ही बात की रट लगाए रखे हो कि किसने
धक्का किसने दिया? हाँ सर।
घे ना.
मारा? पूरे पोर्ट पे प्रसाद की तरह घुसे लात बांट रहे हो.
घे आणि रिकामी केली.
जिसने धक्का दिया उसका विकेट आप गिरा चुके हो.
लवकर बनव मला.
बॉस कहाँ है?
वो अभी पोकेमॉन देख रहे हैं. आप अपना कार्ड दे दीजिए, वो बाद में कॉल करेंगे.
दिदे
एक हमारे युवराज हैं जो बात नहीं करते, और एक ये युवराज हैं जो बात करना नहीं चाहते।
हा
कड़क एक्टर, साइलेंट मूवी सुपरस्टार।
काय म्हणते?
आणि तिच्यासाठी ब्रेसलेट.
नको नको ते.
नेते झाली आपल्याला मग.
जहाज को एयरपोर्ट की जगह पोर्ट पर ले।
अगं ती काय म्हणते ऐकलं का?
अरे कार है यार। वो तो मैं भी जानता हूँ। गाड़ी का नाम क्या है? आर आर आर.
मैत्रिणीला सगळ्याला हे दिलंय,
ये कैसा नाम है? फिल्म से पहले गाड़ी रिलीज हो गई क्या?
ब्रेसलेट दिलंय दुसरं आणा म्हणून.
हा.
आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून. दीदीला काय दिलंय म्हणलं तर ती काय तसलं तसलं ते बांधलंय तिला.
वाह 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 वाह। इंपोर्टेड बोतल में देसी ठर्रा।
का?
हाँ?
तर म्हणलं सोनू दीदी तुझी फ्रेंड नाही का म्हणलं.
गाड़ी वालों को पता चला इसमें ऐसे लोग बैठते हैं <laughs> तो बेचेंगे ही नहीं, एक सेल्फी तो बनती है।
तर म्हणते सोनू दीदी माझी फ्रेंड नाही, ती माझी बहीण आहे. बहीण डेला देईन तिला काहीतरी. म्हणून म्हणलं आज फ्रेंड फ्रेंडशिप डेला सोनू माझी फ्रेंड आहे म्हणलं, सोनूला फिरायला नेते.
छाता मस्त है ना?
ती म्हणते मी मला पण नेणार.
वैसे तो छाते खुलकर बरसात की बूंदों से बचाते हैं, पर ये बंद रहते ही खून के
म्हणलं तू भाची आहेस, भाची
भाची दिवस नसतं, सिस्टर डे असतं, ब्रदर डे असतं, फादर्स डे असतं, मदर्स डे असतं,
कतरे बहाता है। वो तो अच्छा है कि आप कभी मेरे हत्थे नहीं चढ़े, मैं सीधा आर पार कर देता।
आता मग भाजी डे म्हणू आपण त्यांचा.
तुझ्यासाठी.
हम्म
हम्म हम्म
आजच.
तू सिर्फ गाड़ी से उतरा, मैं तो कैरेक्टर में उतर गया.
आज नाही बनवायचा, आज नाही बनवायचा.
क्या हुआ, शर्मा गए क्या?
परतापूरला चालला ना भाजी दे.
कोशिश करना, दोबारा ना मिले.
हा परतापूरला चाललं भाजी दे.
चलिए फ्लाइट. अंदर से बहुत दुखी है. अरे मेरी बेटी बड़ी बेरुखी से पेश आई है उससे. दुखी तो होगा ही बेचारा, सात साल से सीधे मुंह बात नहीं की उससे.
तर सकाळी सगळ्यांनी आवडीनं मस्तपैकी अशी पाणीपुरी खाल्ली. पिऊला आणि मम्मीला सुद्धा माझ्या पाणीपुरी खायला खूप आवडते, त्यांना सुद्धा बोलवलं होतं. बॉन्ड आला, त्यांनी सुद्धा गडबडीमध्ये थोडीशी पाणीपुरी खाल्ली आणि तो खेळायला गेला. आणि नंतर स सचिननं जेव्हा स्नेहाला घेऊन आले त्यांना सकाळी तेव्हा समोसे आणि भाकरवडी आणली होती, ती सुद्धा तशीच होती. पुन्हा दुपारी ती खाल्ली पाणीपुरी, आणखीन आहे पण आता डबल खाण्याची इच्छा नाही. तर आम्हाला आज भरपूर काम होतं. सचिन आणि मी हॉलमधली जरा सफाई केली. सचिनच्या मागं तुम्हाला एक कोपरा दिसत असेल, मशनी पसला, तिथं भरपूर सामान होतं, ते सगळे साफसफाई केली आज आम्ही. आणि जेवण आज न बनवता बाहेरून बिर्याणी ऑर्डर केली होती, तर बाहेरून बिर्याणी आणली.